आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. बिहार विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीची बहुमताकडे वाटचाल. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त आज सर्वत्र अभिवादन. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची एसटीच्या उत्पन्न वाढ आणि प्रवासी सेवा उन्नतीसाठी पंचसूत्री आराखड्याची घोषणा. नागपुरात होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाची तयारी अंतिम टप्प्यात. अठ्ठावीस नोव्हेंबरपासून सचिवालयाचं कामकाज सुरू होणार. आणि भारताविरुद्धच्या कसोटी सामन्याच्या पहिल्या दिवशी दक्षिण आफ्रिकेचा संघ एकशे एकोणसाठ धावांमध्ये गारद. आता सविस्तर बातम्या. बिहार विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीतील कालानुसार राष्ट्रीय लोकशाही आघाडी बहुमत घेऊन सरकार स्थापन करणार असल्याचं चित्र आहे. विधानसभेत या दोनशे त्रेचाळीस पैकी जवळपास दोनशे चार जागांवर राष्ट्रीय लोकशाही आघाडी पुढे आहे, तर महाआघाडी तेहतीस जागांवर पुढे आहे. भारतीय जनता पक्ष ब्याण्णव, संयुक्त जनता दल चौऱ्याऐंशी, तर लोकजनशक्ती पार्टी एकोणवीस जागांवर आघाडीवर आहे. राष्ट्रीय जनता दल पंचवीस, तर काँग्रेसनं आतापर्यंत पाच जागांवर आघाडी घेतली आहे. बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएला मिळालेला अभूतपूर्व विजय हा देशाच्या राजकीय परिवर्तनाचं प्रतीक असल्याचं मत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलं. बिहार विधानसभेच्या निकालावर प्रतिक्रिया देताना बिहारच्या इतिहासात कधीही न मिळालेलं बहुमत एनडीएला मिळालंय, जनता विकास, विश्वास आणि विकसित भारताच्या संकल्पनेसोबत उभी राहिली आहे, असं ते म्हणाले. दरम्यान या राज्यातील आठ विधानसभा मतदारसंघांच्या पोटनिवडणुकीची मतमोजणी देखील आज होते. यामध्ये जम्मू काश्मीरमधल्या बडगाम आणि नगरोटा, राजस्थानमधील अंता, झारखंडमधल्या घाटशिला, तेलंगणाच्या जुबली हिल्स, पंजाबमधील तरणतारण, मिझोराममधल्या डंपा आणि ओडिशामधील नुआपाडा या मतदारसंघांचा समावेश आहे. डंपा मतदारसंघातून मिझो नॅशनल फ्रंटचे उमेदवार विजयी झाले आहेत. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त आज सर्वत्र त्यांना अभिवादन करण्यात येत आहे. यानिमित्त आज बालदिन साजरा होत असून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सामाजिक माध्यमांवरच्या संदेशातून नेहरूंचं स्मरण केलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज राष्ट्रपती भवनात बालदिनानिमित्त विविध शाळा आणि संघटनांच्या विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात देखील पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी त्यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. दरम्यान नागपूर मध्यवर्ती कारागृह प्रशासनानं घेतलेल्या पुढाकारातून आज आई वडिलांच्या प्रेमापासून वंचित झालेल्या सुमारे तीनशे मुलांची प्रत्यक्ष गळाभेट घडवून आणली. निमित्त होतं बालदिवसाचं. बंदिवान आणि त्यांच्या पाल्यांची ही गळाभेट हृदयस्पर्शी ठरली. या माध्यमातून बंदिवान आणि त्यांच्या मुलांचं नातं आणखी घट्ट होणार असल्याचा विश्वास दीपा आगे यांनी नागपूर कारागृह प्रशासनाच्या वतीनं व्यक्त केला.
की कितीही फोनवर बोलत असले बंदी किंवा व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे, मुलाखतद्वारे जरी बोलत असले, परंतु या गळाभेटच्या माध्यमातून त्यांना आपल्या जे स्वतःचे पाल्य आहेत त्यांना स्पर्श करण्याची ही संधी या गळाभेटच्या कार्यक्रमातून या बंदी बांधवांना दिली गेलेली आहे. त्यामुळे निश्चितच या कार्यक्रमामुळे बंद्यांच्या मनामध्ये एक सकारात्मक परिणाम या ठिकाणी पाहायला मिळतो.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एसटीच्या उत्पन्न वाढ, कार्यक्षमता आणि प्रवासी सेवांच्या उन्नतीसाठी पंचसूत्री आराखड्याची घोषणा केली आहे. मुंबईत झालेल्या बैठकीत आगार, विभाग आणि प्रादेशिक पातळीवर दैनंदिन आढावा बैठका अनिवार्य करण्यात आल्या असून प्रवासी तक्रारी, रद्द फेऱ्या आणि वाहन दुरुस्तीवर तात्काळ कारवाईचे निर्देश दिले आहेत. चालकांसाठी केपीटीएल अर्थात किलोमीटर प्रति दहा लिटरचं लक्ष्य आणि वाहकांसाठी दैनंदिन सीपीकेएम म्हणजेच संचित प्रति किलोमीटर उत्पन्न उद्दिष्ट ठेवून महसुलात सुधारणा साधण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. एक जानेवारीपासून राज्यातील सर्व बसस्थानकांसाठी नवीन वेळापत्रक लागू होणार असून स्वच्छता, माहिती प्रसारण आणि वेळ पालनावर भर देत प्रवासी देवो भव या तत्वानुसार सुविधा उंचावल्या जातील. लांब आणि मध्यम पल्ल्याच्या बसेससाठी आरक्षण वाढवणं, भारमान ऐंशी टक्के राखणं आणि जादा फेऱ्या उपलब्ध करून देण्याचंही नियोजन करण्यात आलंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजपनं प्रदेश संचालन समिती जाहीर केली आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या स्वाक्षरीनं जारी झालेल्या यादीत बावीस पदांसाठी विविध नेत्यांना महत्वाच्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या आहेत. यात समन्वयक म्हणून माधवी नाईक यांची नियुक्ती करण्यात आली असून सहसमन्वयकपदी विक्रांत पाटील यांची निवड करण्यात आली आहे. विश्वास पाठक हे जाहीरनामा प्रमुख असतील. त्यासोबतच निवडणूक कार्यक्रम, प्रचार, महिला, युवा, सामाजिक सहकार, कृषी अशा सर्व विभागांसाठी स्वतंत्र प्रमुख नेमण्यात आले आहेत. विविध समाज घटकांपर्यंत पोहोचण्यासाठी ही संचालन समिती महत्वाची भूमिका बजावेल असा विश्वास भाजपानं व्यक्त केला आहे. सार्वजनिक आरोग्य विभागानं एक जानेवारी ते तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत एक कोटी पन्नास लाखांपेक्षा अधिक नागरिकांची मधुमेह तपासणी केली असून अठ्ठावीस पूर्णांक पंचावन्न लाख रुग्णांवर उपचार सुरू आहेत. राज्यातील सर्व शासकीय आरोग्य केंद्रांमध्ये मधुमेहाची मोफत तपासणी आणि उपचार सुविधा उपलब्ध आहेत. आज जागतिक मधुमेह दिनानिमित्त राज्यभर जनजागृती उपक्रम राबवले जात असून यंदाचं घोषवाक्य आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर मधुमेह असं आहे. मधुमेह नियंत्रणासाठी आहाराची अत्यंत महत्वाची भूमिका असते असं मत व्हीएमव्ही कॉलेज नागपूरच्या गृह अर्थशास्त्र विभागाच्या प्रमुख आहारतज्ज्ञ डॉक्टर सीमा पांडे यांनी आकाशवाणीशी बोलताना मांडलं.
मधुमेहाचे व्यवस्थापन करण्यासाठी संतुलित आहार घ्या, शारीरिकदृष्ट्या सक्रिय राहा, रक्तातील साखरेची पातळी नियमितपणे तपासून घ्या, मधुमेहाच्या औषधांबाबत डॉक्टरांच्या मार्गदर्शनाचे पालन करा, त्यांच्या सल्ल्याशिवाय कोणताही डोस आपल्या मनाने वगळू नका, व्यायाम, ध्यान नियमितपणे करा, त्यामुळे भावनिक संतुलन राखता येते. लक्षात घ्या, मधुमेहाचे व्यवस्थापन म्हणजे क्षणात होणारा बदल नाही, तर तो आयुष्यभराचा प्रवास आहे. आणि त्या दृष्टीने.
दरम्यान मध्य रेल्वेच्या नागपूर विभागात आज मधुमेह दिनानिमित्त विभागीय रेल्वे रुग्णालय आणि विविध आरोग्य केंद्रांमध्ये जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यावेळी मधुमेह प्रतिबंध, लवकर निदान आणि जीवनशैली सुधारण्यावर मार्गदर्शन करण्यात आलं.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. हिवाळी अधिवेशनासाठी विधिमंडळ सचिवालयाचं कामकाज येत्या अठ्ठावीस नोव्हेंबरपासून नागपुरात सुरू होत आहे. त्यादृष्टीने निवास आणि कार्यालयीन व्यवस्थेसंदर्भातील सर्व कामं तातडीनं पूर्ण होतील यादृष्टीनं नियोजन करावं अशी सूचना महाराष्ट्र विधानमंडळाचे सचिव डॉ विलास आठवले यांनी आज दिली. नागपूरच्या विधानभवनात अधिवेशनासंदर्भातील व्यवस्थेचा आढावा डॉ आठवले यांनी घेतला, त्यावेळी ते बोलत होते. अधिवेशन काळात विधानभवन परिसरात तसंच आमदार निवास आणि रविभवन इथे सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यात याव्यात, तसंच वाहनांच्या पार्किंगची व्यवस्था सुलभ होईल यासाठी पोलीस विभागातर्फे उपाययोजना करण्यात याव्यात. संपूर्ण परिसरात स्वच्छता, अग्निशमन व्यवस्था तसंच अखंडित वीज पुरवठा राहील यासाठी महानगरपालिका आणि इतर विभागांनी समन्वयानं काम करावं अशी सूचना बैठकीत देण्यात आल्या. विधिमंडळ अधिवेशनाचं दैनंदिन कामकाज सुरळीत होण्यासाठी सर्व विभागांचं सहकार्य मिळत असून सर्वांच्या सहकार्यामुळेच नागपूर अधिवेशन यशस्वी होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुका जवळ येत असल्याने राजकीय हालचालींना वेग आला असून राष्ट्रीय युवा स्वाभिमान पार्टीची कोर कमिटी बैठक आमदार रवी राणा यांच्या उपस्थितीत पार पडली. बैठकीत भाजपसोबत युतीसोबत चर्चा झाली असून कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे युतीचा प्रस्ताव देण्यात आल्याचं सांगण्यात आलं. युती न झाल्यास पक्ष मैत्रीपूर्ण भूमिकेतून सर्व जागांवर स्वतंत्रपणे निवडणूक लढवेल असा ठराव सर्वानुमते पारित झाला असून अंतिम निर्णय आमदार रवी राणा घेणार असल्याचं प्रवक्ता नाना आमले यांनी स्पष्ट केलं. क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त नागपूर इथे उद्यापासून सतरा नोव्हेंबरपर्यंत भव्य जनजातीय गौरव महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या राज्य पातळीवरच्या महोत्सवाचं उद्घाटन राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या हस्ते होईल. नागपूर पुस्तक महोत्सवामुळे शहर विचारांचं केंद्र म्हणून उदयास येईल असा विश्वास राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विदर्भ प्रांत कार्यवाह अतुल मोघे यांनी व्यक्त केला. रेशीमबाग मैदानातील महोत्सवाच्या स्थळाचं भूमिपूजन आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. हा महोत्सव बावीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान आयोजण्यात आलाय. भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान दोन कसोटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतील पहिला सामना आज कोलकाता इथं सुरू झाला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेणाऱ्या दक्षिण आफ्रिकेची सुरुवात निराशाजनक झाली. एकशे एकोणसाठ धावांमध्ये दक्षिण आफ्रिकेचे सर्व गडी बाद झाले. जसप्रीत बुमरानं सत्तावीस धावांच्या बदल्यात पाच बळी घेतले. आजचा खेळ संपला तेव्हा भारताच्या एक गडी बाद सदतीस धावा झाल्या होत्या.
विदर्भात सलग तिसऱ्या दिवशी गोंदियामध्ये सर्वात कमी दहा पूर्णांक पाच अंश इतकं किमान तापमान नोंदवण्यात आलं. याखेरीज यवतमाळ इथे अकरा पूर्णांक सहा तर नागपुरात बारा अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान नोंदवण्यात आलंय. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. बिहार विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीची बहुमताकडे वाटचाल. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त आज सर्वत्र अभिवादन. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची एसटीच्या उत्पन्न वाढ आणि प्रवासी सेवा उन्नतीसाठी पंचसूत्री आराखड्याची घोषणा. आणि नागपुरात होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाची तयारी आता अंतिम टप्प्यात. अठ्ठावीस नोव्हेंबरपासून सचिवालयाचं कामकाज सुरू होणार. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.